अगदी थकायला झालं, कारण की आम्ही येत होतो सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील स्वराज्य बंगल्यावरती. अगदी 400 ते 450 किलोमीटरचा प्रवास केल्यानंतरला अगदी शरीर अगदी थकलेलं आहे पूर्णपणे. परंतु इथे आल्यानंतरला माझा पूर्णतः थकवा निघून गेला आहे, कारण की हे जो आपण बघणार आहोत जो बंगला स्वराज्य बंगलो, सन्माननीय संदीप राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली यांचा जो स्वराज्य बंगलो आहे तो आपण पाहणार आहोत. पाहू शकतो आपण हा अतिशय प्रशस्त असा हा एंट्री आहे स्वराज्य बंगल्याची. आपण पाहू शकतो स्वराज्य स्वराज्य संदीप राणे साहेबांचा हा बंगला आहे, जिथे आम्ही नेहमी येतो. परंतु आज हा बंगला पाहून मला अतिशय माझं मन प्रसन्न झालं आणि मला आज व्हिडिओ बनवायचे वाटलं तुम्हाला दाखवण्यासाठी. आपण पाहू शकतो हा प्रवेशद्वार आहे. अगदी आल्यानंतर बाबा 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 मन एकदम प्रसन्न असं वाटतं. अगदी डाव्या साईडला देखील आपण पाहू शकतो कशा प्रकारे इथे हिरवगार झाडी पसरलेली आहे आणि या हिरवी चादर पसरलेल्या ठिकाणी हा स्वराज्य बंगलो आहे. माझी डावी बाजू देखील तशीच सुंदर आहे, तशीच उजवी बाजू देखील सुंदर आहे. आणि उजव्या बाजूमध्ये तिथे पक्ष्यांसाठी किलबिलाट असण्यासाठी नेहमी इथे एक खोपटं केलेलं आहे. ते खोपटं पण आपण पाहू शकतो, तिथे पक्ष्यांचा वास्तव्य आहे. इथे अतिशय सुंदर असं प्रसन्न असं वातावरण आहे स्वराज्य बंगला आल्यानंतरला. गणेशजीची, गणपती बाप्पाची मूर्ती देखील या प्रवेशद्वारावरती लावलेली आहे अतिशय सुंदर प्रमाणे. इथे आल्यानंतर अगदी वाटेल की आपण कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आलोय, कारण की इथे वेगवेगळ्या वस्तू आपल्याला या स्वराज्य बंगल्यावरती पाहायला मिळतात. अगदी हा भाला असू दे किंवा मग ते अतिशय प्रशस्त अशी वेगवेगळी झाडं असू दे. ही जी आहे ती बंगल्याची डावी साईड आहे आणि प्रवेशद्वारावरती हे असे दोन आपले मावळे देखील आहेत, जे आपल्या स्वागतासाठी या प्रवेशद्वारावरती संदीप राणे यांनी उभे केले आहेत. तुम्हाला मी दाखवतो हा प्रशस्त असा हा डाव्या साईडचा साईड झाल्यानंतर ही उजवी साईड आहे, ती देखील अतिशय प्रशस्त आहे. तिथे देखील वेगवेगळ्या प्रकारची झाडं झुडुपं आहेत आणि आपण पाहू शकतो हे स्वराज्य बंगलो 2010ला संदीप राणे यांनी बनवलेलं हे स्वराज्य बंगलो आहे. आपण तिथे पाहू शकतो, तिथे स्वराज्य बंगल्याची नेम प्लेट आहे. आता मी तुम्हाला दाखवतो हा प्रवेशद्वारावरती जो मोठा मुख्य प्रवेशद्वार होता, त्याच्यानंतर आतमध्ये हॉलमध्ये आणि बंगल्यात प्रवेश करण्यासाठीचा जो हे छोटंसं प्रवेशद्वार आहे. आणि इथे आल्यानंतरला एकदम सुंदर अशा इथे डाव्या साईडला बसण्यासाठी सोय आहे, उजव्या साईडला बसण्यासाठी सोय आहे. बघा, दोन्ही साईडला अशा खुर्च्या एकदम रिलॅक्स झाल्यासारखं वाटतं, मन प्रसन्न वाटतंय. आपण पाहू शकता इथे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भिंतीवरती या वेगवेगळ्या वस्तू आहेत, अगदी ज्या कुठे आपण पाहत नाही, क्वचित पाहायला मिळतात अशा वेगवेगळ्या वस्तू आहेत. वेगवेगळे झेंडे देखील आहेत. आणि आपण ह्या विंडोवरती पाहू शकता आपली जी भाषा आहे संस्कृत, ती देखील इथे नोंदवलेली आहे. बाजूला दोन चिमण्या आहेत, ज्या आता कोकणात असो किंवा कुठेही पाहायला मिळत नाही. हा आपण फर्स्ट पार्ट पाहिलेला आहे, त्यामध्ये फक्त आपण एंट्री पाहिली. पुन्हा नव्याने आपण स्वराज्य बंगलोचा हॉल आणि प्रशस्त खोल्या पाहणार आहोत.